नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र घरी येते आणि ती घरी पाऊल टाकणार एवढ्यातच आत्या तिला तिथेच अडवते आणि ती म्हणू लागते की तुला या घरामध्ये येता येणार नाही. आणि तेव्हा मात्र तिला नम्रता आत्या म्हणून आवाज देते, तर आत्या नम्रताला सांगते तू शांत राहा, मध्ये बोलायचं नाही. त्यानंतर आत्या आता ईश्वरीला म्हणते तुला जर नोकरी करायची असेल तर तुला माझ्या या घरामध्ये राहता येणार नाही. आणि आता ईश्वरी मात्र आत्याकडे आश्चर्याने बघू लागते, परंतु आता ईश्वरीचा निर्णय हा पक्का असतो. ईश्वरी काही झालं तरी नोकरी सोडायला तयार नसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी अंजलीला म्हणते की आपण जर ऑफिसमध्ये माघी गणेश जयंती साजरी केली तर ऑफिसमधल्या सगळ्यांना गणूबाप्पाचा आशीर्वाद मिळेल. आणि हे मात्र लावण्या ऐकते आणि जाऊन आता अर्णवला सांगते. त्यामुळे आता अर्णव म्हणतो माझ्या ऑफिसमध्ये असं काही होणार नाही आणि हे कोणी ठरवलं? तेव्हा मात्र लावण्या म्हणते मिस ईश्वरीने. त्यामुळे आता अर्णव अजूनच चिडतो आणि आता त्याला ईश्वरीचा अजूनच राग येत असतो. दुसरीकडे मात्र आता लावण्याच्या सगळं मनासारखं झालेलं असतं, त्यामुळे ती खूपच खुश असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.